आकाशात उंच उडणारी स्वप्न, विमानाच्या पंखांवर स्वार होऊन जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत प्रवास करणारी माणसं. प्रत्येक प्रवासामागे असतात काही कहाण्या, काही आशा, काही ध्येय. पण कधी कधी या आकाशातून प्रवास करणारी स्वप्न क्षणार्धात भंग पावतात. एका क्षणात सगळं कसं कोलमडून पडतं याची साक्ष अहमदाबादच्या मेघानीनगर परिसराने पाहिली. तिथलं आकाश जे नेहमीच विमानांच्या गर्जनेने दणाणत असतं, 12 जून रोजी काळ्या धुराच्या लोटांनी आणि मृत्यूच्या किंकाळ्यांनी भरलं होतं. अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात एक थरकाप उडवणारा अपघात घडला. एक विमान जे लंडनच्या दिशेने झेपावणार होतं, अवघ्या 30 सेकंदात जमिनीवर कोसळलं आणि त्याबरोबर कोसळली ती 241 माणसांची स्वप्ने, त्यांच्या कुटुंबाचा आधार आणि एका राज्याचा विश्वास. या विमानात बसलेल्या 242 प्रवाशांच्या मनात काय चाललं असेल याचा विचार करताना मन सुन्न होतं. त्यातले 241 जण परत कधीच घरी येणार नाही. त्यांच्या कुटुंबांना आता फक्त आठवणींचा आधार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 12 जून 2025 रोजी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी एअर इंडियाचं फ्लाईट AI 171 लंडनच्या गॅटविक विमानतळाच्या दिशेने उड्डाण करतं. बोईंग 7878 ड्रीमलायनर या आधुनिक विमानात 242 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. यापैकी 169 भारतीय, 53 ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि 7 पोर्तुगीज नागरिक होते. कॅप्टन सुमित सभरवाल, ज्यांना 8200 तासांचा उड्डाणाचा अनुभव होता, आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांच्या हातात या विमानाची सूत्र होती. विमानाने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल केला, जो विमान अडचणीत असल्याचा आंतरराष्ट्रीय सिग्नल आहे. पण त्यानंतर संपर्क तुटला आणि विमान मेघानी नगर परिसरात बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळलं. या अपघाताने सर्वत्र हाहाकार माजला. विमान कोसळल्यानंतर लागलेली आग, काळ्या धुराचे लोट आणि मृतदेहांचे तुकडे पाहून प्रत्येकाच्या मनात 2001च्या भूकंपाची आठवण ताजी झाली. अग्निशमन दल, पोलीस आणि NDRFच्या टीम्स तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. 41 जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण 241 प्रवाशांचा जीव वाचवण्यात कोणालाच यश आलं नाही. या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती वाचली, विश्वास कुमार रमेश, एक ब्रिटिश नागरिक ज्याचा जन्म भारतात झाला होता आणि तो आता इंग्लंडमध्ये राहतो. विश्वास सीट क्रमांक 11A वर बसला होता. त्याने सांगितलं, विमानानं उड्डाण घेताच 30 सेकंदातच एक मोठा आवाज झाला आणि विमान खाली कोसळलं. सगळं इतक्या वेगाने घडलं की काही समजायलाच वेळ मिळाला नाही. विश्वासच्या नशिबाने त्याला वाचवलं, पण त्याचे भाऊ अजय, जे त्याच विमानात होते, त्यांच्याबद्दल अजूनही काही माहिती नाही. विश्वासने आपल्या कुटुंबियांना फोन करून सुखरूप असल्याचं सांगितलं, पण त्याच्या मनात त्याच्या भावाबद्दलची चिंता स्पष्ट दिसत होती. हा अपघात इतका भयंकर होता की त्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं.
विमान कोसळल्यानंतर त्याला आग लागली आणि काळ्या धुराचे लोट आकाशात पसरले. अग्निशमन दल, पोलीस आणि NDRF सह मदत कार्य पथकं तातडीने घटनास्थळी दाखल झाली. पण विमान कोसळलेल्या ठिकाणी पसरलेला विध्वंस पाहून सर्वांनाच धक्का बसला. विमान थेट वसतिगृहावर कोसळलं होतं, जिथे अनेक विद्यार्थी जेवण करत होते. बीजे मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी पारेख यांनी सांगितलं, विमान मेसवर आदळलं आणि मग हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीवर कोसळलं. यात किमान 3 विद्यार्थ्यांचा आणि एका कर्मचाऱ्याच्या घरात काम करणाऱ्या महिलेचा मृत्यू झाला आहे. या घटनेत एकूण 241 जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला, ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातानं गुजरातला एक मोठा धक्का दिला. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचंही या अपघातात निधन झालं. ते लंडनला जात होते. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांनी या वृत्ताला दुजोरा देताना सांगितलं, रुपाणी यांचं निधन ही भाजपसाठी आणि गुजरातसाठी मोठी हानी आहे. त्यांच्या निधनानं राजकीय वर्तुळातही शोककळा पसरली आहे. विमान उड्डाणानंतर अवघ्या 30 सेकंदात कोसळलं, याचा अर्थ काहीतरी गंभीर चूक घडली असावी. विमान वाहतूक तज्ज्ञांनी याबाबत काही शक्यता व्यक्त केल्या आहेत. जेफ्री थॉमस नावाच्या तज्ज्ञाने सांगितलं, व्हिडिओ पाहता विमानाच्या फ्लॅप्सची स्थिती असामान्य दिसते. टेक ऑफ नंतर फ्लॅप्स इतक्या लवकर मागे घेतले जाणं हे खूपच असामान्य आहे. दुसरे तज्ज्ञ टेरी टोझर यांनी याला दुजोरा दिला. जर फ्लॅप्स योग्यरित्या सेट नसतील तर ही मानवी चूक असू शकते, पण व्हिडिओची गुणवत्ता कमी असल्याने याबाबत निश्चित सांगता येत नाही. विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधला जात आहे, जो या अपघाताचं खरं कारण उघडं करू शकेल. एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजेच ATC नुसार विमानाने उड्डाणानंतर लगेच मेडे कॉल केला, जो विमान अडचणीत असल्याचं दर्शवतो. पण त्यानंतर ATC ला कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. मेडे कॉल हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा डिस्ट्रेस सिग्नल आहे, जो आपत्कालीन परिस्थितीत वापरला जातो. याचा अर्थ विमानात काहीतरी गंभीर बिघाड झाला असावा, जो वैमानिकांना तातडीने कंट्रोल टॉवरला कळवायला भाग पाडलं. या दुर्घटनेनंतर केंद्र आणि राज्य सरकारने तातडीने पावलं उचलली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घटनास्थळाला भेट दिली. अमित शहा यांनी सांगितलं, जवळपास सर्व मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. नातलगांचे DNA नमुने घेण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सोपवता येईल. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी रुग्णालयांना हाय अलर्टवर राहण्याची आणि जखमींना तातडीने उपचार देण्याचे निर्देश दिले. ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून जखमींना रुग्णालयात नेण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. पंतप्रधानांनी सांगितलं, ही घटना शब्दात व्यक्त करता येणार नाही. मी मंत्र्यांशी आणि प्रशासनाशी संपर्कात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शोक व्यक्त करताना म्हटलं, ही झडप अनेक कुटुंबासाठी हृदय पिळवटून टाकणारी आहे. महाराष्ट्राची जनता या दुःखात सहभागी आहे. एअर इंडियाने या दुर्घटनेला दुजोरा देताना एक निवेदन जाहीर केलं. त्यांनी 1800 5691444 ही हेल्पलाईन सुरू केली आहे, जिथे नातलग माहिती घेऊ शकतात. टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांनी प्रत्येक मृताच्या कुटुंबाला 1 कोटींची मदत आणि जखमींच्या उपचाराचा खर्च उचलण्याची घोषणा केली. तसेच बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलचं पुनर्बांधकाम करण्यासाठीही मदत करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. या अपघातामुळे अहमदाबाद विमानतळ काही तासांसाठी बंद करण्यात आलं होतं. संध्याकाळी 4 वाजून 5 मिनिटांनी उड्डाणं पुन्हा सुरू झाली. घटनास्थळी काळ्या धुराचे लोट आणि विमानाचे तुकडे पाहून प्रत्येक जण हादरला. रुग्णवाहिका, अग्निशमन दल आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने मदत कार्य हाती घेतलं. पण वसतिगृहावर कोसळलेल्या विमानामुळे तिथल्या विद्यार्थ्यांवर मोठा आघात झाला. अनेक विद्यार्थ्यांना वाचवण्यात यश आलं, पण काहींचा दुर्दैवी अंत झाला. या विमानात 53 ब्रिटिश नागरिक होते. युनायटेड किंगडम सरकारने तातडीने निवेदन जारी करताना सांगितलं, आम्ही भारतीय अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत आणि ब्रिटिश नागरिकांसाठी 020 700 5000 ही हेल्पलाईन उपलब्ध आहे. विश्वास कुमार रमेश यांच्यासह इतर ब्रिटिश नागरिकांच्या नातलगांना माहिती देण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. या अपघाताचा तपास सुरू आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे, ज्यामुळे अपघाताचं नेमकं कारण समजू शकेल. तज्ज्ञांच्या मते फ्लॅप्सची चुकीची स्थिती किंवा मानवी चूक यामुळे हा अपघात झाला असण्याची शक्यता आहे. पण सत्य काय आहे हे ब्लॅक बॉक्स मधूनच स्पष्ट होईल. ही घटना फक्त अहमदाबाद किंवा गुजरात पुरती मर्यादित नाही, याने संपूर्ण देशाला हादरवलं आहे. 241 जणांचा मृत्यू, विजय रुपाणींसारख्या नेत्याचं निधन आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा अंत हे सगळं मन सुन्न करणार आहे. पण या सगळ्यातून विश्वास कुमार रमेश यांचा वाचण्याचा चमत्कार आपल्याला आशेचा किरण दाखवतो. आयुष्य किती अनिश्चित आहे हे या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलं. या दुःखातून सावरण्यासाठी आणि मृतांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. Air India helpline 1800 569 1444, Maharashtra आपत्कालीन केंद्र 02222027990, 02222794229 आणि 9321587143, 1070, UK दूतावास 020 7008 5000. या दुर्घटनेत आपल्या जवळच्या व्यक्ती गमावलेल्यांना सामर्थ्य मिळो आणि जखमी लवकर बरे होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.